पैलवान यांचाही सत्कार या ठिकाणी संपन्न होईल. आणि हे मैदान घेणारे ज्यांचा वाढदिवस आहे, उत्सव मूर्ती, उत्साह मूर्ती, कुस्ती सम्राट असलम काजी पैलवान. मगाशी बोलता बोलता मधने सर म्हणले गाडीत कीर्तन लावतात आणि ऐकत बसतात. इथं ही सात्विक माणसं आहेत, धार्मिक माणसं आहेत, समाजात अशा अनेक माणसं आहेत. मी मगाशी राहिलेला आता एक दोन मिनिटाचा किस्सा पूर्ण करतोय. झालंय सगळं ते आता. आणि आणि संपलेल्या कुस्ती जमीर मुलानी कुर्डवाडी कुस्ती सम्राट असलम काजींचा पट्टा विजयी झालेला आहे. महान भारत केसरी योगेश बोंबाळे पैलवान निर्णायक पंचायत त्या कुस्तीला. एक नंबर कुस्तीचे पैलवान आखाड्यात या. बोला.